नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील एका मालिकेतील एका मुख्य अभिनेत्रीला मारून ही मालिका लगेच बंद केली जावी अशी मागणी प्रेक्षकांकडून आता मोठ्या प्रमाणात केली जात आहे. ही मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील पारू. मित्रांनो, पारू मालिका बंद करा अशी मागणी होत आहे आणि त्याचं कारण देखील तसंच आहे. सध्या या मालिकेचा प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये अहिल्यादेवी व आदित्यला बांधून ठेवलं अशा पारूला देखील घेऊन येते व तिला म्हणते, या दोघांना तुझ्या नजरेसमोर तडफडून तडफडून मारून टाकणार आहे. त्यानंतर त्या तिघांनाही बांधून ठेवलेल्या ठिकाणी दिशा रॉकेल ओतून त्यानंतर ओढते. त्यानंतर रॉकेल टाकलेल्या ठिकाणी आग लागते. त्यावेळी अहिल्यादेवी आदित्यचा हात सोडवते आणि पारू अहिल्यादेवीसोबत तो बाहेर येतो आणि मग आग लागलेल्या रिंगणात अनुष्का ढकलली जाते. त्यानंतर अनुष्काही मदतीसाठी जोरजोरात ओरडत असल्याचंही दिसतंय. पारू मालिकेच्या याच प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट करत आता ही मालिका बंद करण्याची मागणी केली आहे. मूर्खपणाचा कळस आणि टाइमपास चालू आहे, काही पण दाखवतात हे लोक, मालिका बंद करा. पापाचा घडा तर आता या सिरियलचा भरला आहे. या आगीमध्ये पारूचा मृत्यू दाखवून मालिका बंद करून टाका. आता दिशासह अनुष्काचाही सत्य उघडकीस आलं आहे. आता तरी ही मालिका संपवा, मालिका संपवा यासारख्या कमेंट करत प्रेक्षक अक्षरशः पारू मालिकेला कंटाळले असल्याचं दिसत आहे.